नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मला वाटते दोन दिवसाच्या गॅपने तुम्हाला व्हिडिओ देत आहे. तर व्हिडिओ आहे ना तो फायनली तुम्हाला मला जो व्हिडिओ शेअर करायचा होता, ज्या कार्यक्रमाला मी माहेरी आली होती तो कार्यक्रम आज होता, तर तोच पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हो, या व्हिडिओमध्ये मी जास्त व्हॉइस ओव्हर काहीच करणार नाही आहे. एक्झॅक्टली जसं आहे तसंच सगळं दाखवणार आहे. फक्त मी स्टार्टिंगला व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण की तुम्हाला कोणता कार्यक्रम आहे ते दाखवायचं आहे. आणि हे दोघांना दाखवत आहे ना, ते माझी मोठी आई आहेत. बाजूला स्वेटर घालून उभी आहे ती माझी सर्वात मोठी आई आहे. त्यानंतर ती से सेकंड सेकंड नाही सॉरी थर्ड नंबरची मोठी आई आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या बहिणी आहेत. तर असो, कार्यक्रम काय होतं ते सांगते. तर कार्यक्रम खूप खास होतं. माझ्या मम्मीने हे ना अद्दूसाठी म्हणजेच माझ्या मुलीसाठी बोललेला नवस होता, तो माझ्या मम्मीला पूर्ण करायचा होता. ऑफकोर्स नवस आपण बोलतो तर तो पूर्ण करावाच लागतो. आणि नवस बोलतात एखाद्या देवस्थानी वगैरे, तुम्हाला जिथं हवं तिथं बोलतात. तर एक छोटासं असंच देवस्थान आहे चामोर्शी तालुक्यात, गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी तालुक्यात तिथे एक देवस्थान आहे. तिथे मम्मीनं ह नवस बोललेला, तर तेच नवस काढा म्हणजे मम्मीला पूर्ण करायचं होतं, तर तेच कार्यक्रम होतं. तर तिथे थोडीशी पूजा वगैरे सांगितली होती. आणि त्या मंदिरात आहे ना थोडे महाराज राहतात ते बाबा, तर त्यांनी एक पूजा सांगितलेली, ती पूजा मग नवस खूप छान सगळं झालेला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे दिसणार आहे. मी जास्त व्हॉइस ओव्हर काहीच करणार नाही आहे. तुम्हीसुद्धा बघा एक्झॅक्टली कसं झालं कसं नाही ते सगळं एन्जॉय करा तुम्हीसुद्धा. आणि तिथला मंदिर तर जस्ट वाव आहे, तर तुम्ही एकदा बघाच. आम्ही बोलता बोलतासुद्धा पोहोचलो, तर चला तुम्ही बघा कसा झाला कार्यक्रम ते सुद्धा सांगा. आणि हो, हा व्हिडिओ खूप लाँग होणार आहे, म्हणून या व्हिडिओचे मी तुम्हाला दोन किंवा तीन पार्टमध्ये शेअर करणार आहे. तर प्लीज या नक्की व्हिडिओला नक्की सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद भरभरून द्या. हो, नाही जात, थांब. हं. हो, फोटो नाही काढत आहे ग मी, व्हिडिओ काढत आहे, थांब.
वाव, सगळं सोय आहे नाही का? हं, हं.
किती छान व्यवस्था आहे. <laughs> करा, हाय करा.
त्या मोठी गाडी घेऊन आलेत ना. माझी आणल्या का?
हो आहे.
असेल. हात कसे होत आहेत गंध? कसे निघले का?
निघते छान, थांबा ना. तिकडे पहा ना, काहीतरी साखर बिकर टाकत राहा ना थोडंसं, असंच काहीतरी. हां, तसंच करत.
हा हा, घे पाय पाय तिकडे पाय.
हम्म, निघाले, घ्या, निघाले.
निघाले.
हो. दादा सोबत आहे तिकडे. अ
तूच दचकून जाशील माझा माझा पकड हा बजा. थांब हळू, नाही तर दचकून जाशील.
चष्मा.
वाजव.
अरे जावा या रे तुम्ही.
हे पीस पण आहे.
डाव्या हातामध्ये परत पाणी उजव्या हाताने पाणी. ज्या ज्या अवयवाला त्या त्या अवयवाला ओम वाढवे ओम नकुल में प्राणस्तु
एक मॅडम आहे, डॉक्टर आहे.
ओम
बाई, असा असा रस्ता राहते, असा रस्ता राहते असा.
ओम बाहु में बलवंत.
ए इकडे पाय माई.
थांब.
मस्त. ताईला सबूत मिळाला ऑलरेडी.
खरं.
थांब, मामाला व्हिडिओ बंद कर म्हणून देतो.
मम्मीला म्हण व्हिडिओ बंद करताय मम्मी म्हण. मम्मी व्हिडिओ बंद करताय ओके म्हण.
ओके.
मम्मीला म्हण मम्मी व्हिडिओ करते. रिश्वत देऊन घेऊन चालला. या हरामीनं टिकला लावला बघा मला.
हे व्हिडिओ आला तर डिलीट कर रे, आमचं तर कसं कॉपी दे.
बापरे माई.
ध्वजारोहण करू आता आपण. धर्मस्थापन, धर्माची स्थापना.
मायडी. तिथंच थांबले असते वर.
येऊ द्या आता, येतात येऊ द्या, वाजवू द्या. नाही तर वाजवू थोडा. पूजा करताना वाजवली पाहिजे.
हेअरकट करणार.
अरे का म्हणजे
<laughs>